इजिप्तमधील नाईल नदीच्या तीरावरून 11 नोव्हेंबर 2024 रोजी मी लिहिलेली माझी कविता मी नाईल. या कवितेत नाईल नदी माझ्याशी बोलत आहे. मी नाईल. हजारो वर्षापासून मी जगातली सर्वात लांब नदी म्हणून मिरवते आहे. हजारो वर्षांपासून मी जगातली सर्वात लांब नदी म्हणून मिरवते आहे. जे इजिप्त माझ्या अंगाखांद्यावर वाढले, मोठे झाले, त्या इजिप्तमध्ये आपली भेट व्हावी याचा मला आनंद आहे. माझ्या आवडत्या गंगा नदीच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेल्या भारतभूमीतील लेकराशी माझी भेट होते आहे, हे तर खूप विशेष आहे. तुझ्या रूपानं मला गंगा भेटली, यासाठी मी तुझी मनस्वी आभारी आहे. इजिप्तसाठी मी नाईल तशी तुमच्यासाठी गंगा. इजिप्तसाठी मी नाईल तशी तुमच्यासाठी गंगा, हा आपल्यातील एकरूपतेचा खरं तर समान धागा. सतत वाहत राहणं हा आमचा धर्म. तुमच्या जगण्यासाठी सारं काही हे आमचं कर्म. तुमच्या संस्कृतीशी निगडीत राहणं हेच आमचं मर्म. तुम्ही आपलंसं करून आमच्या जवळ येता, आमच्याबरोबर खेळता, बागडता, हितगुज करता. खूप बरं वाटतं जेव्हा आपलेपणाचं नातं तुम्ही जपता. मी इजिप्तच्या इतिहासाची, संस्कृतीची साक्षीदार आहे. तुमच्या सिंधू संस्कृतीच्या अनेक घडामोडींशी आमचं साम्य आहे. इजिप्तच्या वाळवंटात मला नंदनवन फुलवायचे आहे. भूमध्य सागरात जाऊन मिसळताना, भूमध्य सागरात जाऊन मिसळताना मी नेहमी म्हणते, इजिप्त चिरायू हो, विश्वशांती अखंड नांदो, हरित क्रांतीने सकल जनांचा श्वास सुलभ हो. धन्यवाद नाईल. मलाही तुला भेटून खूप आनंद झाला. मी आतुर आहे हा आनंद गंगेपाशी व्यक्त करायला.